नमस्कार, जय श्री कृष्णा. संतकृपा या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. धुलिवंदनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज आपण राधाकृष्णाची सुंदर गवळण ऐकणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि असेच नवनवीन भजन, गवळणी, अभंग ऐकण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजेले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजेले माझी सारी. कान्हा पडते रे पाया, दही दूध दे रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध दे रे खाया. का तू रागावला माझ्यावरी, साडी रंगान भिजेले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजेले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजेले माझी सारी. गोकुळात जेव्हा तुझी माझी जोडी, गोकुळात जेव्हा तुझी माझी जोडी, नित्य वाटेत कान्हा करतोय खोडी, नित्य वाटेत कान्हा करतोय खोडी. कान्हा पडते रे पाया, दही दूध दे रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध दे रे खाया. का तू रागावला माझ्यावरी, साडी रंगान भिजेले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजेले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजेले माझी सारी. गवळणीमध्ये मी गवळण छोटी, गवळणीमध्ये मी गवळण छोटी, तुझी वागणूक कान्हा भलतीच खोटी, तुझी वागणूक कान्हा भलतीच खोटी. कान्हा पडते रे पाया, दही दूध दे रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध दे रे खाया. चुगली सांगतात माझ्या घरी, साडी रंगान भिजले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजले माझी सारी. गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा, गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा. समद्यांनी मला पाहिले कितींदा, समद्यांनी मला पाहिले कितींदा. गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा, गोकुळात तुझी माझी झाली सारी निंदा. समद्यांनी मला पाहिले कितींदा. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. नवरा मार देईल अंगावरी, साडी रंगान भिजले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजले माझी सारी. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. कान्हा पडते रे पाया, दही दूध देते रे खाया. का तू रागावला माझ्यावरी, साडी रंगान भिजले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजले माझी सारी. नको मारू रे कान्हा पिचकारी, साडी रंगान भिजले माझी सारी. धन्यवाद.